नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आंबिवलीतील पाटील बाल मंदिर शाळा मोहने माजी विद्यार्थी मेळावा 8 डिसेंबर रोजी संपन्न. आंबिवलीतील पाटील बाल मंदिर मोहने शाळेतील शिक्षकांनी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात 1993 पासून ते 2010 पर्यंत माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी शाळेत येताच त्यांना फुले देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर शाळेचा पुन्हा एकदा अनुभव घेण्यासाठी आपापल्या वर्गात बसवले. वर्गात बसून सर्वांना आपले शिक्षक, आपण केलेला अभ्यास, केलेली मस्ती सगळ्या गोष्टी आठवत होत्या. त्यानंतर शाळेच्या परिसरात भाषण, माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या जेवणाची सोय देखील उत्तम प्रकारे करण्यात आली होती. या वातावरणात सगळेच विद्यार्थी आणि शिक्षक भावूक झाले होते. माजी विद्यार्थ्यांनी आपली आठवण राहण्यासाठी शाळेसाठी भेटवस्तू दिल्या. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी जळगाव, पुणे, नाशिक अनेक ठिकाणाहून उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे आयोजन पाटील बालमंदिर शाळेचे शाळा संस्थापक माननीय श्री एस. जे. पाटील सर, माननीय श्री जी. एस. पाटील सर, माननीय श्री बी. एन. पाटील सर, संस्था पदाधिकारी माननीय श्री डॉक्टर सुदर्शन पाटील, आशिष पाटील सर, स्वप्नील पाटील सर, मुख्याध्यापक निचिते सर, श्री कुपटे सर, मुख्याध्यापिका श्रीमती सावदेकर मॅडम, श्रीमती नाबियार मॅडम, वरिष्ठ शिक्षिका श्रीमती संगीता पाटील मॅडम, श्रीमती दळवी मॅडम व सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी या सर्व शिक्षकांनी उत्तम असा कार्यक्रम पार पाडला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.